ठिकाण LBS road, Ghatkopar, Mumbai. वेळ शनिवारची सकाळ 6 ते 7च्या दरम्यानची. सगळं काही आलबेल सुरू होतं. अचानक एक भरधाव कार रस्ता सोडते आणि फुटपाथवर झोपलेल्या तिघांना चिरडत दुकानावर आदळते. काय झालं म्हणून लोक जमा होतात. कारमधून दोन मुली आणि एक तरुण बाहेर येतात. जखमींना पाहून गाडी चालवणारा रिक्षा पकडून फरार होतो. अंगावर काटा येईल आणि चीड, संताप येईल असा हा घटनाक्रम मुंबईतल्या घाटकोपरमध्ये घडलाय. अपघाताचा हा थरार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. पोलीस कारवाई सुरू झालीय. नेमकं काय घडलं, सध्या काय परिस्थिती आहे, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. शनिवारी सकाळी घाटकोपरमध्ये भीषण अपघाताची एक घटना घडली. LBS मार्गावर महापालिका कार्यालयाजवळ एक भरधाव कार रस्ता सोडून फुटपाथवर आली. बॅरिकेड्स तोडून ही कार दुभाजकाला धडकून काही दुकानांवर जाऊन आदळली. हा सगळ्या अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. भरधाव वेगात आलेली एक कार अचानक विरुद्ध दिशेने येऊन दुकानांच्या पायऱ्यांवर धडकल्याचं या सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. यावेळी इथल्या फुटपाथवर तिघे जण झोपले होते. कारची धडक बसल्यानं हे तिघे गंभीर जखमी झाले. स्थानिकांकडून घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पण त्यापूर्वी जे घडलं ते अधिक गंभीर आहे. सीसीटीव्हीमध्ये जे दिसतंय त्यानुसार ही कार इतक्या वेगानं आली की रस्त्यात जे येईल ते तुडवलं आणि दुकानांच्या पायऱ्याही तोडत ही कार अखेर थांबली. त्यानंतर या कारमधून आधी एक तरुणी बाहेर आली, तिच्या मागोमाग दुसरी तरुणीही बाहेर आली आणि दुसऱ्या बाजूनं एक तरुण बाहेर आला. तितक्यात लोक जमा होऊ लागले. तरुणीनं तरुणाशी काहीतरी संवाद साधला आणि तो तरुण तिथून गायब झाला. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार या अपघातातल्या दोन तरुणी आणि एक तरुण नशेत असल्याचं समोर आलंय. अपघातग्रस्त कारमध्ये दारूची बॉटल आणि ग्लास देखील सापडल्याची माहिती मिळतेय. नशेत असताना भरधाव वेगात कार चालवताना कारवरचं नियंत्रण सुटलं आणि हा भीषण अपघात घडला. या अपघातानंतर कारमधल्या तरुणानं रिक्षा पकडली आणि पळ काढल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. GJ 15 CK 4411 हा क्रमांक असलेली ही अपघातग्रस्त गाडी गुजरातची असल्याचं समजतंय. या गाडीचा वेग अत्यंत जास्त होता. ती मुख्य रस्ता सोडून फुटपाथवरच्या दुकानांच्या समोर झोपलेल्या काही लोकांवरून गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून येत आहे. गाडीतले तिघेही मद्यधुंद असल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केलाय. अपघातानंतर घाटकोपर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. यात दोन तरुणींचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे या अपघाताला चालक तरुण जबाबदार असल्याचं बोललं जात आहे, जो सध्या फरार आहे. पण सीसीटीव्ही पाहिलं तर चालक सीटवरून तरुणी आधी बाहेर पडली तर बाजूच्या सीटवरून तो तरुण बाहेर पडल्याचं दिसून येत आहे. म्हणजे गाडी तरुणी चालवत असल्याचं या सीसीटीव्ही मधून दिसून येत आहे. आता या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. दरम्यान या अपघातात फुटपाथवर झोपलेले तिघे जखमी आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळतेय. सध्या या जखमींवर घाटकोपरमधल्या राजावाडी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. पण या अपघाताच्या निमित्तानं पुन्हा एकदा हिट अँड रनचा थरार मुंबईत पाहायला मिळतोय. आता दोषी तरुण आहे की तरुणी आहे, त्यांच्यावर कारवाई काय होणार, की पैसे भरून बड्या बापाची ही धेंड पुन्हा खुलेआम फिरणार, हा सवाल आहे.
हे तिघेही नशेत असल्याचं सांगितलं जात आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह रोखण्यासाठी सरकारनं कायदे कडक केलेत, पण कायदे कितीही कडक केले तरी फुटपाथवरच्या सामान्यांना न्याय मिळेलच याची खात्री आजही देता येत नाही. पोलीस आता कारवाई करतायत. कारवाईतून काय होत आहे हे पुन्हा समोर येईलच. पण या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.